CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ओम साई नगर ते हनुमान नगर रोड साठी समाधान करपे चढले मोबाईलच्या टॉवरवर. सरपंच ग्रामसेवक यांनी समजूत काढून समाधान तर्फे यांना टावरच्या खाली उतरून रोड चालू करण्याचे आश्वासन दिले आहे. रोडची अत्यंत बिकट परिस्थिती असताना या रोडकडे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे असे त्यांचे समाधान कर्वे यांचे म्हणणे आहे. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमोल लोकरे, ग्रामपंचायत सरपंच रमेश आरगडे, माजी सरपंच प्रवीण दुबिले, गजानन बोंबले, सदस्य सचिन सांगडकर, संतोष लासूरकर, शामराव शेळके, मच्छिंद्र जाधव व परिसरातील बरेच नागरिक उपस्थित होते व त्यांना समजून टावरवरून खाली उतरण्याचे प्रयत्न यशस्वी झाले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश केंधडे.
पुढे कसं करंट लागला.
त्या गोष्टी होणार आहे. आता साहेब सगळ्यांना बोलले, बोलणं झालेलं आहे. तुम्ही आमचं एक शब्द ऐका बरं का. आता टोकाचं पाऊल उचलू जाऊ नका. हा, आमचं सांगायचं काम तुम्हाला तेवढंच, फक्त हे रोड होणार म्हणजे होणार, शंभर टक्के. अहो होणार म्हणजे होणार, शब्द दिला ना तुम्हाला आता. चला. आला आला एक मेसेज आला आता. माझा नंबर घ्या तुम्ही, फक्त मला फोन करा.
ते बंद असल्यामुळं काही आणता येत नाही.
मी साहेबाला बोलणं करून घेतो. पण
हे टावर कसलं आहे?
एअरटेलचं आहे की मोबाईलचं आहे ना साहेब?
मग ते ते टावर वाल्यांना काय म्हणते, कुठेतरी सिक्युरिटी गार्ड ठेवायचं तिथे.
आमचे साहेब आले काय?
टावर असला म्हणजे सिक्युरिटी गार्ड राहतोच तिथे. हा, त्याला नोटीस द्या एक. हा, आपलं ब- ब- कार्यालयामधून नोटीस पाठवून द्या एक.
तुमचा जो मेन टेंडर वाला आहे,
शेताचं काही नसतं तिच्या.
आप्पा कुठे गेले?
एवढ्या इथंच होते ना.
कुठे गेले का आप्पा? पळाले का मला? अरे काय पंचायत झाली बा आता. बरं तुम्ही या साहेब. आता आम्ही गाडीतच बसतो. ऐंशी ऐंशी डबल डबल सत्तावीस चौतीस. मागण्या केल्या भाऊ.